Kathalay आपल्यासाठी सादर करीत आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित मराठी कथा खिंडीतील गाव. आणि ही कथा आपण ऐकत आहात RJ कृष्णासह आपल्या Kathalay या यूट्यूब चॅनलवरती. अशाच नवनवीन कथांसाठी Kathalay अवश्य सबस्क्राईब करा आणि ही कथा, हे व्हिडिओज जास्तीत जास्त शेअर सुद्धा अवश्य करा. ऐकूयात खिंडीतील गाव. चोर आणि पाऊस यापैकी कोणीही माणसाला खिंडीमध्ये गाठू नये असं पूर्वी ऐकत होतो. परंतु एके दिवशी मी स्वतः चोर आणि पाऊस या दोन संकटाच्या तडाख्यामध्ये सापडलो आणि माझी भंबेरी उडाली. ज्येष्ठ महिना संपत आला होता आणि आषाढ येत होता. वळीवाच्या पावसानं एक नवच तंत्र अवलंबलं होतं. तो रोज सूर्य मावळतीकडे फिरला की पाळी धरीत होता आणि डोळे झाकून कोसळत होता. त्यामुळे प्रदेश हावकुंडी आला होता. कैक ओढे दुथडी भरून वाहत होते. कित्येक माणसं रानात अडकत, कित्येकांची ढोरं, कुणाची मेंढरं त्या ओढ्यातून वाहून जात. यामुळे गुराखी पोरं, मेंढपाळं, वाटसरू हे दुपारच्या आतच आपलं घर जवळ करीत होते. मी पन्हाळगड सोडण्यापूर्वी दुपारच्या आत घर गाठणार असा निर्धार केला होता, कारण माझ्याजवळ अति तापट असं घोडं होतं. गोमाशी जरी बसली तरी ते पळत सुटायचं आणि त्याच्याच बळावर मी घराकडे निघालो होतो. परंतु आरळ्यापासून शिरळ्यापर्यंतच्या मधल्या टापूमध्ये कैक पांदी लागल्या आणि चिखलाने भरलेल्या पांदीतून घोडे मुंगीच्या गतीनं चालू लागले. मग घोडं कुठं अडलं ह्या म्हणीतील अर्थ मला समजून चुकला. रेड्यापेक्षाही माझं घोडं हळूहळू चालू लागलं आणि शेवटी मला आपले घोडं ओढण्याची कामगिरी करावी लागली. मांगल्यापर्यंतच्या चिखलमय पांदीतून चालण्यातच मला दुपार झाली आणि पुढे 4 मैल वाटेगाव राहिले. माझे डोळे आकाशाकडे लागले. निरभ्र आकाशामध्ये शुभ्र ढगांचे ठिपसे दिसू लागले. हळूहळू पांढऱ्या ढगांवर काळी पोटे चढू लागली. मला न कळत सूर्याची प्रखरता शिथिल होऊन थंड वाऱ्याचे झोत मला जाणवू लागले आणि आपण आता पावसाच्या रपाट्यामध्ये सापडणार याची मला कल्पना आली. उगीचच भीती वाटू लागली. मी कसं तरी धडपडत मांगल्याची मोठी पान मागं टाकून माळाला आलो आणि घोड्यावर बसलो आणि ठणठणीत माळाने माझं घोडं वेगात निघालं. मी टाच मारीत आकाशामध्ये पाहत होतो आणि माझ्याच गतीनं आकाशही काळवंडत होतं.
लहानशा ठिपशाचा मला न कळत प्रचंड ढग होऊन तो आकाश व्यापित होता आणि त्या ढगाकडे पाहत मी घोडं दामटीत होतो. मी शिराळ भरधाव दौडून मागं टाकलं आणि आकाशामध्ये गडगडाट झाला. पुढे आणि मागे डोंगर आणि दोन्ही डोंगराच्या ऐन खिंडीत उंटाच्या मानेवर कावळा बसावा तसं ते गाव बसलेलं मला दिसू लागलं आणि त्या गावाची 1.5 मैलाची चढण मी धापा टाकीत चढू लागलो. अगदी किर्र झाडीनं तो गाव झाकून टाकला होता. जणू एखाद्या प्रचंड अशा झाडाच्या सावलीत एखादा माणूस बसावा तसा तो बसला होता. वादळी वाऱ्यामध्ये नाना जातीची पाखरं त्या गावावर उडत होती. तळवटावर चरणीसाठी आलेली गुरं धडपडत वर निघाली होती आणि मीही तो गावाजवळ करीत आणला होता. अगदी पावसाच्या सुरुवातीचे रपाटे खात मी त्या गावात शिरलो. वाटेकडेलाच एक देऊळ होतं. ते गावाच्या पुढचं देऊळ ते गावाच्या मुख्य देवाचे देऊळ होते, पण माझ्यासारख्या वाटसरूंनी त्याची धर्मशाळा केली होती. ते देवळामध्ये गाभाऱ्यामध्ये मंद दिवा जळत होता. बाहेर एक माणूस अंगावर घोंगडं घेऊन पुढ्यात जाळ करून शेकत बसला होता. बाजूला एक मातीची घागर होती आणि त्या घागरीवर एक लोटके ठेवले होते. कोपऱ्यामध्ये डोंगरी लाकडाचे जळण रचले होते. मी खांबाला घोडे बांधून बाहेर पाहिले तेव्हा पावसानं तो प्रदेश झोडपून काढला होता. आपण वाचलो याचं समाधान मानून मी आत पाहिले. तो माणूस जाळ भुंकीत होता. त्याचे नाक एकदम पसरट होते, दात बाहेर आले होते, त्यामुळे त्याची भीतीच वाटत होती. त्याच्या काळ्या मिशा पिंजारल्या होत्या आणि त्याच्या काळ्या रखरखीत चेहऱ्यावर चिडीचा भाव दाटला होता. कंच्या गावचं पाहुणं? त्यानं घोगऱ्या आवाजामध्ये जाळाकडे पाहत मला विचारलं. वाटेगाव, मी उत्तर दिलं. बाग उभा का, या की बसा, आता पाऊस काय डोळा उघडणार नाही. मी जाळाजवळ जाऊन पाय पसरले, परंतु तो सारखा चुळबुळ करीत होता. कुणाची तरी वाट पाहत असावा असा माझा समज झाला. बोलताना त्याचे लक्ष माझ्याकडे नसे. तो मधूनच मान वर करून दूर पाहण्याचा यत्न करी. पावसानं दिशा धुंद झाल्या होत्या. बाहेरचे काहीच दिसत नव्हते आणि ऐकूही येत नव्हते. किती रात्र झाली याचाही अंदाज लागत नव्हता. मग मी कंटाळून घोड्यावरचे खोगीर उशाला घेऊन अंग टाकले आणि पडूनच मी त्याच्या चेहऱ्यावर एकाग्र दृष्टीनं पाहत राहिलो. त्याचा चेहरा क्षणोक्षणी चिंतातूर होत होता आणि मीही चिंतातूर होत होतो. आईला माहीत होते की मी पन्हाळ्यावर आहे आणि पन्हाळकरांना ठाऊक होते की मी वाटेगावाला पोहोचलो, परंतु खरा मी खिंडीत होतो. मला पावसाने गाठले होते याचा कोणालाही पत्ता नव्हता. ती रात्र त्या देवळात काढण्याचा मी निश्चय केला होता. मी गप्प पडलो होतो. इतक्यात तो माणूस मला म्हणाला, पाहुणं, असं पडू नका, यो गाव खिंडीत आहे आणि हात चोराची वर्दळ बी हाय, वाई जरा जपून. पण चोरासने काय माझ्यापाशी घावणार आहे? मी हसत उत्तर दिलं आणि तो गंभीर होऊन जरा आवाज चढून म्हणाला, आबा हे घोडं आहे ना व, त्यासनी काय वाटी नाही तर लगोटी तरी. मग मात्र माझी खात्री झाली की आपण एका खिंडीत पावसाच्या आणि चोराच्या तडाख्यात सापडला असून ही रात्र म्हणजे वैर्याचीच रात्र आहे. चोर हा माणूसच असतो हे मी नकळत विसरून भयंकर हबकलो. काही वेळ गप्प बसलो आणि पुन्हा चोराचा विषय बदलून मी म्हणालो, मग एखादी गोष्ट तरी सांगा, बसू बोलत. मी कशाची गोष्ट सांगू? त्याचा स्वर कणला आणि तो नरमाईने म्हणाला, अव माझ्या जन्माचीच कथा झाली या. ती कशी काय? मी हुंकार दिला. तो स्वतःला न कळत चरफडत बोलू लागला. मी वाटसरू नाही, मी याच गावाचा आहे. माझं घर परवाच्या पावसात बसलं म्हणून मी हाता देवळात पडलो या. माझं नाव किरू. वाटे गावावर माझा बाप मेला. त्याच्या दुसऱ्या दिवशी माझी आई मेली. अरे माझ्या धाकट्या भणीला याड लागलं. चांगली वयात आलेली भण येडी झाली. मग तिला नीट करावं म्हणून मी धडपडू लागलो. देव देवऋषी भूत चटक या भानगडी करून मी मिरज चांगली गाठली. डाक्टराची घरं पुजली, पाण्यावानी पैसा वतला. त्यात माझी समधी जमीन सावकाराच्या घरात गेली. भणीचं याड घालवायचं मलाच याड लागलं आणि मी समधी जमीन घाण टाकली आणि उपरी झालो. मात्र भन चांगली झाली नाही. ती एका रात्री उठून डोंगरात गेली आणि वाघानं तिला खाल्लं. आणि मग मी एकटाच मागं राहिलो. भन गेली, भणीसाठी जमीन गेली आणि माझं वय बी गेलं. त्यात मपला ह्यो रंग असा, हे रूप, घरामध्ये पासाभर जमीन नाही. मग मला नवरी तरी कुणी देणार? त्या लग्नाचा नादच सोडला बघा. पण माझ्या गावानं खटपट करून मला एक मुकी बायको बघून माझं लगीन केलं. 2 वरस ती मुकी नांदली. मला एक पोरगा झाला आणि ती येडी मुकी रात्रीच उठून आपल्या माहेरी गेली. ती पुण्यांदा आलीच नाही. मग मी त्या पोराची आई झालो आणि त्याला वाढवीला सांभाळ केला. आता एवढं 4 महिनं मी हातच काढणार आणि मग उन्हाळ्यामध्ये घर नीट करणार आहे. पण आज 4 दिवस झालं चोरांनी सारखा दंगा केली.
तो बोलता बोलता थांबला आणि कोणाचा तरी कानोसा घेऊ लागला. मीही सासूत घेतला. दूर कुठंतरी पायाचा आवाज ऐकू येऊ लागला. किंचित पाऊस थांबला. सर्वत्र सामसूम झाली होती. गप्प पडा, चोरटा आलत, तो दबक्या आवाजामध्ये म्हणाला आणि मी अंगावर घोंगडं घेऊन गप्प पडून घेतलं. माझं काळीज थरथरू लागलं. जवळचं घोडं तीन पायावर उभं राहून पेंगत होतं. मी मनातल्या मनात चोरांची वाट पाहू लागलो. एवढ्यामध्ये चार धिपाड माणसं देवळात आली. एकानं आत येताच गाडी ओढून सर्वत्र पाहिलं. त्या सर्वांजवळ हत्यारं होती. त्या चौघापैकी एकानं शहाणपणा केला आणि घोड्याच्या चौकावर एक हळूच थाप मारली. परंतु त्या घोड्याला ती खपली नाही. त्यानं जोराची लात खाडकन त्या चोराच्या नळीवर मारली. त्याबरोबर तो धाडकन खाली पडला आणि माशाप्रमाणे तळमळू लागला. त्याच्या त्या तीन मित्रांनी त्याला काखेमध्ये हात धरून उभा केला. थोड्या वेळानं त्या चोराच्या पायातली कळ जाऊन त्याच्या डोकीत राग आला. त्यानं घोड्याचा पाय तोडण्यासाठी कुऱ्हाड फिरवली आणि मी पडूनच आपली कुऱ्हाड सरळ धरली. इतक्यात दुसऱ्यानं त्या रागीट चोराचा हात धरला. ए, काय करतोस हे? हे घोडदळच मारून टाकतो. तो चोर हळूच म्हणाला, त्यानं मला लात मारली होय. अरे पण ते उठल की. उठू दे, त्याला बी हाणायचाय. अरे छाच्या दंगा होईल, होऊन दे. माझा पाय फडवीच्याला मारतोच. अरे काय डोसकं बिस्क आहे का नाही तुला? दुसऱ्यानं रागात त्याला विचारलं. असं माणसं आणि घोड मारायसाठी काय आम्ही बाहेर पडलो नाहीत. जर हातही दंगा झाला तर गाव जागा होईल आणि टेरीला पाय लावत पळावं लागलं आपल्याला. काय बी होऊ दे, मी या घोड्याचा पाय तोडणार आहे. सर माग. चोर अगदी वर्दळीवर आला आणि मी अंधारामध्ये त्याच्या त्या वर धरलेल्या कुऱ्हाडीवर नजर ठेवून सज्ज झालो. मलाही त्या प्रसंगानं आपल्या घोड्याचाच राग आला होता. विनाकारण त्यानं त्या घोड्याला लात मारून हे संकट स्वतःवर ओढवून घेतलं होतं. डोळ्यात देखत आपलं घोडं मारलं जात आहे हे पाहणं मला शक्य नव्हतं. म्हणून मी मनातल्या मनात घोड्याला शिव्या देत त्या चोरावर टपून होतो. आणि तो माझ्या घोड्याचा फक्त एक पाय तोडण्यासाठी टपला होता. त्याला पुन्हा दुसरा चोर म्हणाला, त्याचा पाय तोडून काय खायचा आहे वय? अरे दुसऱ्याला कोणाला त्यानं परत लात मारू नये म्हणून त्याचा पाय तोडणार आहे. तुम्ही माग सराबर. पुन्हा तो पुढे सरकू लागला आणि मग तिसरा म्हणाला, अरे बरं आधी पोटाचं बघून घेऊ, बरं आधी पोटाचं बघून घेऊ आणि मग जाता जाता त्याचा पाय बी काय तोडायचा तर तोडू. हे त्या शहाण्या चोराचं बोलणं त्या रागीट चोराला पटलं आणि ते सर्वजण परत येण्याच्या तयारीत निघून गेले.
ये बुरट चोर आहे ती. केरू म्हणाला, अहो पण आता माझ्या घोड्याचं काय वाट, ते तर परत येणार म्हणतात. थांबा, आता माझा गडी येईल. आता माझा गडी येईल हे ऐकून मला धीर आला. आम्ही दोन माणसं त्या चौघांचा प्रतिकार करू शकतो असं मला वाटलं. इतक्यात केरू म्हणाला, आला आला बघा ते आला. मी बावरून पाहिलं, केरूनं आगटी फुंकून मोठा जाळ केला आणि 7-8 वर्षाचं एक पोर देवळात आलं आणि ते भिजून चिंब झालं होतं, थरथरत होतं. त्याच्या अंगावर पोत्याची खोळ होती, त्यानं खाली लंगोटी लावली होती. एक मळकी पैरण त्याच्या अंगात होती आणि तीही भिजली होती. त्याच्या काखेत झोळी होती आणि लांब शिकाली बांधलेलं एक लोटकं त्याच्या गळ्यामध्ये लोंबकळत होतं. ते आमटीनं भरलं होतं आणि झोळीमध्ये ऊन भाकरी होत्या. आला आला माझा इटल असं म्हणत केरू उठला. त्यानं विठ्ठलच्या गळ्यातलं ते आमटीचं लोटकं काढून आबदार ठेवलं आणि मग ती झोळी सोडली आणि त्याला पोटाशी घट्ट धरलं. यो माझा गडी, मुके गेल्यापासनं म्याच ह्याला जपला आणि आता येऊ नका एवढा गडी मला जगवतोया. मी व्हायचा आजारी हाय म्हणून, नाहीतर असं रातचं ह्याला कशाला सोडतोय मी. केरूनं भराभरा सर्व काही सांगून टाकला. मग त्याची पैरण काढली आणि मोठा जाळ करून विठ्ठलला गरम केलं. थोड्या वेळामध्ये विठ्ठलच्या अंगामध्ये ऊब आली आणि तो टवटवीत दिसू लागला. एक नाचण्याची भाकरी आणि भाजी केरूनं मला दिली. ती मी गपगप खाऊ लागलो. भूक जोरात लागली होती. मी भाकरी गिळीत होतो, पण चोर आणि त्याची ती कुऱ्हाड आणि घोड्याचा पाय याचा विचार काही मला सोडित नव्हता. मी भाकरी चावून लोटकभर पाणी पिऊन लगेच तयार झालो. केरू हळूहळू भाकरी चावीत म्हणाला, बेटा त्या चंद्रू पाटलाला उठून घेऊन ये जा. हे ऐकून ते पोर भुरकन अंधारात गेलं आणि क्षणभरानं चंद्रू पाटील तिथं आला. उंच सडसडीत चंद्रू पाटील फक्त लंगोट नेसला होता. तो येताच म्हणाला, काय ग केरू नाना? अरे मरता, चार चोरट गावात आले ती. मग आता सांगतोय सोय. अरे मग काय करू? केरू म्हणाला. अरे बेटा आता आत्ता आला आणि चोरट परत येणार आहे ते. परत कशाला येतात ते आता? चंद्रू निराश झाला, पण भाकरीचा घास गिळीत केरू म्हणाला, पाटीगावकराच्या घोड्यानं एकाला मारलं बघला त्याचं टिपीर, तेव्हा घोड्याचा पाय तोडाया ते परत येणार आहे ते. तो माणसं जमून तयार असं. चंद्रू चपळाईनं निघून गेला आणि गळ्यामध्ये काडतुसाची माळ आणि हातामध्ये डबल बॉरलची बंदूक घेऊन परत आला. त्याला केरू गुरकून म्हणाला, एकटाच काय तू? अरे नाही रे बाबा, समधी आहे ती, पण पकडा मातर द्यायला. भरा तुम्ही बिनगोरी पडा. चंद्रू म्हणाला, आम्ही समधी अंधारात आहेत. असं म्हणून तो निघून गेला. मी पुढील प्रश्नाचा विचार करीत पडलो.
घोड्याचा तुटका पाय पुन्हा माझ्या चक्षुपुढं तरळू लागला. जशी जशी रात्र जात होती तसं तसा तो भयान प्रसंग पुढे येत होता. सर्वत्र कसं तंग वातावरण होतं. होकाचू होत नव्हतं. विटू घोरत होता. केरू खाकरत बसला होता. घोडं उभ्यानं पेंगत होतं आणि गार वारा देवळामध्ये शिरून मला हलवीत होता. शिवाय चोर परत येणार या भीतीनं तर मी गांगारलो होतो. अंधारामध्ये बसलेले लोक खरंच बसले आहेत की झोपले आहेत याचा मला पत्ता नव्हता. कदाचित ते निसतील आणि इकडे ते चोर येऊन घोड्याचा पाय फुकट जाणार याची मला काळजी होती. थोड्या वेळानं ते चार चोर ठरल्याप्रमाणे दारात येऊन दाखल झाले. त्या चौघापैकी तिघानं ओझी घेतली होती आणि तो माझ्या घोड्याचा वैरी तेवढाच मोकळा होता. तो आपल्या मित्रांना हळूच म्हणाला, चला बेगी, एकाच झटक्यात त्याचा पाय तोडवून तुम्हासनी खाली गाठतो. असं म्हणून देवळाकडे फिरला आणि जवळच एक बंदूक गरजली थाड. लगेच दुसरी आणि तिच्या पाठोपाठ तिसरी. 3 बारात ते चौघे पटापटा चिखलात पडले आणि ते जागे एकाएकी कोंबडी केकाटू लागली. दुसऱ्या क्षणी बत्त्या पुढे आल्या. कोंबड्याची 2 खुराडी, एक बकर, 2 घोडी आणि ते 4 चोर त्या ठिकाणी दिसू लागले. ते चोर केवळ बंदुकीच्या आवाजानं गांगरून पडले होते. गावकऱ्यांनी त्यांना भराभरा पकडून उभं केलं आणि मग त्यांचे चेहरे खिंडीत चोरानं गाठावं तसे दिसू लागले. एखाद्या जत्रेमध्ये कुत्रं शिरून हैराण व्हावं तसं ते हैराण दिसले. गावकऱ्यांनी त्या चौघांना दावी लागून घोड्याशेजारीच बांधून टाकले आणि सकाळी अरुणोदय होताच मी घोड्यावर खोगीर घालून तो खिंडीतील गाव सोडला. आणि श्रोतेहो, याचबरोबर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित खिंडीतील गाव ही कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Kathalay. धन्यवाद.